नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या एकवीस जूनला भव्य दिव्य पेडगाव हिंदकेसरी हे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या आवडत्या नंदींचे पैरे जाणून घेण्याची उत्सुकता आपल्यापैकी बरेच जणांना लागली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाचा पैरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा हा आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या बिंजोडचा बेताब बादशाह मथुरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, याआधी जेव्हा सर्जा आणि मथुर ही जोडी माळशिरस हिंदकेसरी मैदानात पाहिली होती त्यावेळेला या जोडीने प्रथम क्रमांक केला होता. तर मित्रांनो, नक्कीच सर्जा व मथुर ही जोडी पेडगाव हिंदकेसरी मैदानात देखील तोच कारनामा करण्यासाठी सज्ज आले आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.